खुलासे होत आहेत, अनेकांची नावं येत आहेत, अगदी र- सुनील टिंगरेंचं नाव येतंय, अगदी दादांपर्यंत कनेक्शन सगळी जोडली जात आहेत. काय नेमकं काय सांगाल तुम्ही?
हे माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींचं जे मी स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर पाहिलं की त्या ते कुणालाही सोडणार नाहीत आणि पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला सांगतील की ह्याच्या हे कोणी सगळं केलं. त्याच्यामुळे माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे या राज्याच्या गृहमंत्री म्हणून की त्यांनी आम्हाला जे काही खरं असेल हे सांगावं. आणि पोलीस ज्या पद्धतीने रोज वेगळ्या वेगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस घेतात, वेगळी वेगळी माहिती घेत आहेत, म्हणजे प्र-, महाराष्ट्र सरकारचं प्रत्येक डिपार्टमेंट काहीतरी वेगळं सांगतंय. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी पारदर्शकपणे जे खरं आहे हे राज्याला आणि देशाला सांगितलं पाहिजे.
ताई, या सगळ्यामध्ये ना अजितदादांची नार्कोटिक्स करा अशी मागणी अंजली दमानिया
देवान
दमानी यांनी केले,
यांनी केली होती. त्यानंतर दादा म्हणाले की मी नार्कोटिक्स करायला तयार आहे, पण मी जर नार्कोटिक्स केली तर नंतर या बाईंनी बोलायचं नाही. आता त्यालाही चॅलेंज दिलं की प्रश्न मी काढून देते म्हणतात अंजली दमानिया, असं ही त्यांनी.
मला असं वाटतं, मला असं वाटतं त्या दोघांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
ते पुण्यात आहेत सध्या. त्यांना काही असाइनमेंट दिली असं वाटतं का? म्हणजे केवळ आता इलेक्शन झाले, दादांचा रोल म्हणजे यूज संपलाय, म्हणजे असं काही दिसतंय का भविष्यात भाजपला दादांची गरज उरली नाही म्हणून हे सगळं ऑपरेशन सुरू झालंय?
नाही, हा प्रश्न तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारायला लागेल, मी कसं त्याचं उत्तर
ताई,
पण ताई.
देणार.
दुसरीकडे कर्नाटकचा जे कांदा निर्यात कर जो होता तो रद्द करण्यात आलेला आहे, पण महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के कर आहे तो अजूनही सुरू आहे. मध्यंतरी जी घोषणा केंद्र सरकारने केलेली होती.
मधली घोषणा खोटी होती, त्याच्यात काहीच नव्हतं. कुठे त्याच्यातून कुठल्या कांद्याच्या शेतकऱ्याला दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे कर्नाटकात जी घोषणा झाली तशी देशात व्हावी आणि ह्याची मागणी मी कांद्याचा प्रश्न गंभीर होणार आहे हे पार्लमेंटमध्ये पियुष गोयलांना हा प्रश्न आठ ते दहा म्हणजे दुष्काळ आणि कांद्याचा प्रश्न याच्याबद्दल मी जवळपास ऑक्टोबर मागचं म्हणजे दोन हजार तेवीस पासून बोलते. आज आपण जून महिना उद्या सुरू होणार आहे आणि हे सगळे प्रश्न आम्ही मांडलेले आहेत, हे होणार आहे हे सांगितलं होतं. पण हे अतिशय असंवेदनशील सरकार असल्यामुळे काय अशा सरकारकडून अपेक्षा करणार आपण?
ताई ताई ड्रंक अँड ड्राईव्ह.
काही अपघात प्रकरणी ससूनच्या ससूनच्या डॉक्टरांचा देखील समावेश असल्याचं समोर आलेलं आहे. कशा पद्धतीने बघता? कारण याआधी देखील ललित पाटील प्रकरणात ससूनचे डॉक्टर तसेच ससूनचे देखील सहभाग.
ससून हॉस्पिटल हे एक राज्यातलं उत्तम हॉस्पिटल आहे. अनेक दशकं खूप चांगल्या डॉक्टर्स, परिचारिका, तिथले वॉर्ड बॉय यांनी अतिशय उत्तम काम केले. कोविडमध्ये उत्तम ह्याच टीमनी काम केलेलं आहे. त्यामुळे दोन तीन घटना ज्या चुकीच्या झाल्या आणि त्या हॉस्पिटलमुळे नाही झाला, प्रशासनाच्या ऑर्डरमुळे झाल्या, याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे. एखाद्या संस्थेचं नाव जर खराब होत असेल तर त्याला जबाबदार ती संस्था नाही आहे ससूनमध्ये. ससूनच्या केसमध्ये मी डॉक्टर तिथल्या सगळ्या टीमच्या बाजूनी एवढ्यासाठीच उभी राहीन, कारण का राजकीय इंटरफिअरन्स त्याच्यामुळे या घटना होत आहेत आणि त्याच्यामुळे त्याची पारदर्शकपणे त्याचा एक व्हाईट पेपर हा सरकारनी आणि माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे, कारण का ते स्वतः पुण्यात येऊन म्हणाले की आम्ही कुणाला सोडणार नाही, तर देवेंद्रजी आम्ही न्याय मागतोय.
पण
ताई, पण एकंदरीत हा Pune hit and drive drunk and drive प्रकरण जे आहे, त्याच्यात अनेक सिस्टीम या सगळ्या याच्यातनं बाहेर
रवींद्र धंगेकरांनी
इन्व्हॉल्व आहे.
आल्या की मग पालिकेचे रूफटॉपवर आणि पब्सवर कारवाई असेल, पोलीस प्रशासन असेल, एकंदरीतच सिस्टीमचं हे फेल्युअर वाटत नाही का?
अर्थातच अहो तुम्ही तुमच्याच सगळ्या चॅनलवर ते ड्रग्सचे व्हिडिओज दाखवले, मग प्रशासन काय करतंय? तेव्हाही देवेंद्रजी पुण्यात आले होते आणि तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की राजकीय मतभेद बाजूला ठेवू, तुम्ही जर ड्रग्सच्या विरोधात काम करणार असेल तुमचं सरकार तर पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्यावर उभं राहू, राजकीय मतभेद ड्रग्ससाठी. पण पुढे काय झालं? ते प्रकरण संपलं, ड्रग्स पुण्यात रोजच मिळतात असं चॅनल्स म्हणतायत. मला फारशी या विषयाची माहिती नाही, पण जे तुम वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर येतं आणि व्हिडिओज दिसतात त्याच्यामुळे ड्रग्ज वाढलेले आहेत. हिट अँड रन केसमध्ये पूर्णपणे प्रशासन पुण्याचं याच्यावर प्रश्नचिन्ह फक्त आपण नाही, देशात ह्याची चर्चा होते. आणि दोन लोक ज्यांचा काहीही संबंध नाही, निष्पाप, ज्या पद्धतीने त्यांचा खून आणि त्यांची हत्या झाली आहे अतिशय दुर्दैवी आहे. आणि सरकारने याच्यात गलिच्छ राजकारण बाजूला ठेवून या दोन युवकांना आणि युवतीला न्याय दिलाच पाहिजे.
ते
ताई,
ताई केंद्र
पब
छगन भुजबळ
ताई
संस्कृतीच्या बळी आहेत का?
पुन्हा तुमच्या
म्हणजे बेसिकली पब संस्कृतीमुळे सगळं वाढलंय सगळं.
हा, संस्कृती कुठली असली तरी प्रशासनाचं काहीतरी कंट्रोल असला पाहिजे ना त्याच्यावर. प्रशासन जबाबदार घ्यायला नको या गोष्टींची. नियम कायदे पार्लमेंट किंवा असेंब्लीमध्ये कशासाठी होतात? त्याची अंमलबजावणी होण्यासाठी. आणि त्याची जर अंमलबजावणी होणार नसतील तर जे आज सत्तेमध्ये आहेत ते काय करतायत? विकासासाठी सगळे सत्तेत एकत्र आले आहेत, मग कुणाचा नक्की विकास होतोय याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे आपल्याला.
ताई केंद्र सरकार
छगन साहेब नाराज
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान
ताई केंद्र सरकार
आहेत, पुन्हा पवार साहेबांकडे येतील.
नरेंद्र मोदींनी महात्मा गांधींवर जे वक्तव्य केलं ते तुम्ही नक्की ऐकलं असेल की गांधींना आधी कोण ओळखत नव्हतं की हा, आणि एक मूवी आली आणि त्यानंतर महात्मा गांधींना सगळे ओळखायला लागले.
मी वाचलं, मग ते देशाचे प्रधानमंत्री आहेत.
ताई, छगन भुजबळ साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत?
हो,
माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की सत्तर ते
मी
नाही, समजा आले तर घेणार का?
ऐंशी जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार? त्यांनी काय, त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते,
ताई ताई
ताई, मुद्दा असा आहे, चार तारखेनंतर बरेचसे बदल होऊ शकतात निकालानंतर. जर चर्चा अशा आहेत की साहेब आणि दादा पुन्हा एकत्र येतील, मग काही आमदार समजा नेमकं काय होऊ शकतं?
तर मला कसं माहिती असेल? एकदा रिझल्ट तर येऊ द्या एक तर. आणि मला असं वाटतं प्रत्येक जण आपापल्या घरी सुखी आहे, त्यांनी सुखात नांदावं प्रत्येकाने ना.
ताई.